मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया. तर बघा, मस्त सकाळी पूजा करून घेतली होती.
तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभकामनाएं. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नवरात्री स्पेशल खीरची रेसिपी. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया.
आज बनवूया शेवाळ्याची खीर. तर ह्या प्रकारचं शेवाळ्या घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि इथे एक वाटी साखर घेतलेले आहे आणि इथं काजू आणि बदाम घेतलेला आहे, बघू शकताय. आणि बारीक करून घेतलेला आहे ह्या पद्धतीनं. गॅसवर ठेवलेला आहे पातेलं, त्याच्यात एक चमचा तूप ओतूया. बारीक चमच्याने बघा 1.5 चमचा घातलेला आहे. तूप चांगलं गरम झाले बघा. शेवाळ्या भाजून घेऊया. तुपात अशा शेवाळ्यात भाजल्या की नाही लगेच शिजतात. काजू बदाम बी भाजूया. तुमच्याकडे आणि मनुके नसलं तर वापरू शकताय तुम्ही. मुलांना मनुका आवडत नाही तर ह्याच्यात खिरीत खायला, त्यामुळे मी टाकलेलं नाही. भाजून घ्यायचं बघा. थोडंसं लालसर होऊस तर का नाही भाजूया आपण. थोडंसं हलकंसं लाल, जास्त बी करपिलं असं हलवतच भाजा. बघा छान असं भाजून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात होतोय अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे बघा मी, अर्धा आहे बघा. अर्धाच ग्लास पाणी ओतून जरा शिजवून घेऊया, मग दूध ओतूया. दूध इथं 1 लिटर मी गरम करून घेतलेलं आहे.
माझ्या पद्धतीनं दाखवायला आले खीर बी बघा, मी अशीच बनवते कधी बी बनवते तर मस्त. बघा थोडंसं पाणी आटत आलेलं आहे. आता वतून घेऊया दूध. असं मोठं झाले शिजून, थोडंसं पाणी आता असं पाणी वापरलं की नाही लगेच शिजतंय. आता 1 लिटर दूध आहे ते सगळं वतून घेते. तुम्हाला कमी बनवायचं असलं तर बनवू शकताय. तर थोडंसं मिक्स करून घेऊया. मिक्स करून छान असं शिजवून घेऊया. नंतर ना साखर वापरायची आपल्याला. थोडंसं हलकं शिजत आलं का नाही मग साखर टाकूया. तर बघू शकता हलवून घेतलंय. आता शिजवून घेऊया. मध्ये मध्ये चेक करत राहावा, असं हलवत राहावा. शेवाळ्याची खीर एकदम छान शिजायला लागलेली आहे. मिक्स करून घेऊया. बघा किती घट्टपणा यायला लागलेला आहे. छान असं शिजवून घ्यायचं. हे पहा आता ह्याच्यात बघा इलायची कुटून घेतलेली आहे अशा पद्धतीनं. तर टाकूया. 5-6 इलायची घेतल्या होत्या, साल काढून चेचून घेतले. मिक्स करूया. तर एक वाटी साखर घेतलेली आहे बघा, ती बी सगळी वत्ती. तुम्हाला कसं गोड ही लागते का नाही त्याच्यावरनं, गोड थोडंसं कमी लागत असलं तर साखर कमी करू शकताय तुम्ही. तर आता हलवून घेऊया आणि थोडं आणि शिजवून घेऊया. तर बघा मस्त अशी खीर आपली शिजलेली आहे. बघू शकता किती घट्ट झालेले आहे. तर मस्त खीर बनलेली आहे. आता गॅस करूया बंद. आणि जसंही थंड होईल तसं खूप आणि घट्ट होतं या. आता विकत बघा किती छान शिजल्या, घट्ट मोठा आहे खीर. आता सर्व करूया. तर मस्त बघा आपली शेवळ्याची खीर बनवून रेडी आहे. तर आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.